देण्याची जबाबदारी आपली. मी प्रामाणिकपणे समाजाचं काम करतो, कधी फुटत नाही. आणि महासरकारचं भांडणच त्याच्यामुळे. त्यांना वाटतं येणे आपलं ऐकलं पाहिजे. ऐकायला का उच्चन दिली का मला? मी ऐकू शकत नाही. मी ऐकणार तर माझ्या मायबाप फक्त मराठ्या, तुमचं ऐकू शकत मी नाही. त्यांचं म्हणणंच तसं असतं, आमच्या म्हणण्याप्रमाणे चला, तुमच्या म्हणण्याप्रमाणे चालायला मला काय संबंध मेंटेन नाही करायचं तुमच्याशी. मला आमदार मंत्र्याची गरज पण नाही. समाज माझा मोठा करणार का? पावणे दोन वर्ष झाले मराठी लढते, तू म्हणत ते ऐकायला तयार आहेत, पण माझा मराठा समाज मोठा करतो का? ते म्हणतात दम्माने बघू. दम्माने बघ म्हणलं मी म्हणतो व्यासपीठात खाली काना सुद्धा बोलू देत नाही मी. काही पण प्रयत्न करते. आणि हे तुम्हाला काय सांगायची गरज नाही, तुम्ही टीव्हीवर बघताय. मी माझ्या समाजाशी इमानदार आहे आणि मरेपर्यंत त्या समाजाशी मी गद्दारी करणार नाही, मरेपर्यंत. आपलं स्वप्नच आहे, सरळ क्लिअर केलेलं आहे. गरीब मराठ्यांचे लेकरं I P S I S दर्जाचे अधिकारी झालेले बघायचे मला, त्याशिवाय मी मागं हटत. गरिबांनी नुसते कष्टच करायचं आणि त्या कष्टातच मरायचं. विश्वभर दारिद्र्य असणारं मराठ्यांचा कधी काळी तरी संपलं पाहिजे. आपल्या लेकराने काय आनंद व्यक्त करायचा नाही, त्यांनी यशीत बसायचं नाही का? त्यांनी अधिकारी व्हायचं नाही का? त्यांनी उच्च शिक्षण घ्यायचं नाही का? आपल्याला पण तो अधिकार आणि आपण तो मिळवायचा. तसा आता सगळा मिळत आणलाय, थोडं राहिले. पुन्हा जर लढाई मोठी उभा करायची गरज पडली तर तुम्हाला सगळ्यांना ताकदीनं उभा राहावं लागणार आहे. मी आता मला चौसाळ्याला जायचं, तुमचा लय आग्रह होता. अरे आग्रह आग्रही बाबा यांना झाले बेकार, गाडीला काढू उभं राहते. तुम्हाला यावंच लागेल म्हणले तेव्हा. अरे म्हणलं मग लय दुखत मला चालता येत नाही. खरंच चालता येत, मला दोन पायऱ्या पण चढता येत नाहीत उपोषणानं आता सुद्धा एवढे हाल आहेत मला. पण मी या समाजासाठी हटत नाही, कारण मी माझं मरणच तुमच्या पायावरती ठेवलेलं आहे या समाजाच्या. माझे मायबाप कुटुंबच समाज, त्यामुळे मी मरायला कोणाला भेट नाही, पण मला सहनच होत नाही. पण तुमचा ते भयंकर हट्ट होता, कोण कोण आले तरी असे निवडून निवडून पाठवले होते हो गावकऱ्यांनी. अरे इतके फोन करतात, टेकूस तरच दुसरा येतो. हे असे शाळा करतात वाटतं बहुतेक. यांनी फोन लावला, ते म्हणतो तुला वगैरे कुठं रे दुसरा फोन, सात आठ फोन नेले ते आमचे. अरे पण मी एकदा हा म्हणलो ना, कार्यक्रमच लावतो लावणाराच आम्ही, आणि येईन म्हणलं की येतो स्वतः. आपण ओरिजिनल मराठा. पण ते माझे ना मी आगे बढून मी माग का असतो, आगे बढो तर आगे जे होऊन ते काय व्हायचे होऊन देवा आता एवढी बात, त्याला काय मी मोजित नाही होणार.
मी शेवटपर्यंत समाजाला अर्ध्यात नाही सोडणार आणि ह्यो समाज मला कधी अर्ध्यावर सोडत. यांनी किती षडयंत्र रचले, किती मला बदनाम करायचा प्रयत्न केला तरी समाज मला कधीच उघडं पडून देत नाही. हे हजार वेळेस या समाजाने सिद्ध केलं. हाक मारली या कामधंदे सगळं बंद करून डायरेक्ट नाही. मग इतका विश्वास टाकलेल्या समाजाला मी कधीच फसू शकत नाही. आणि या समाजानं मला काय कमी केलेलं, त्यामुळे यांच्यापेक्षा देव मला दुसरा मोठा नाहीच. माझ्यासाठी माझा समाजच देव आहे आणि माझा समाजच माझ्यासाठी मायबाप आहे. त्यामुळे मायबापाशी गद्दारी नाही करायची. या समाजानं पूर्ण ताकद आपल्याला दिलेली. यांना मी ऐकत नाही, शरण येत नाही, म्हणून हे वेळोवेळी षडयंत्र रचित माझ्या विरोधात. आंदोलन उभा करते, कुठं काहीतरी माझ्या मागे तिसरीत लावते, काही सापडून आणते. पण ते करायच्या अगोदर चार पाच दिवस मला माहित होतं, कारण सरकारमध्ये सुद्धा माझ्यावर माया करणारे, प्रेम करणारे लय लोक आहेत. ते म्हणतात मग फक्त नाव सांगू नका, इथं असं असं ठरलं. मी दुसऱ्या दिवशी गोडे लावले म्हणून समजायचं. मला हे बघा, मी बोलतो म्हणजे मला काय कुत्रं चावलेलं नाही. तुमचे घरी तुमचे आई बाप आहेत आणि तुम्ही सुद्धा तुमच्याच घरी येत त्या दिवशी, आणि तुमच्या दारात येऊन तुमच्या आईबापाला कोणीतरी शिव्या देतोय, अपमानास्पद बोलतोय, घरातलं पोरग तुमचं त्या आईबापाला दिलेल्या शिव्या अपमान बघू शकल का? मग मी कसं काय करणार? माझ्या मराठ्यांचा पावणे दोन वर्ष झाले ते हिनवतेत, अपमान करतात, आरक्षण देत नाहीत. माझी तळपायाच्या आज मस्तकाला जाते माझ्या मराठ्यांना फसवल्यामुळं, म्हणून यांना मी असं बोलतो. आणि यांना हीच भाषा कळते, गोडीची भाषाच कळत नाही. निवडणुकीच्या आधी दोन महिने मी गप होतो. बोललो का? प्रामाणिक सांगा मराठी म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना मी एक शब्द बोललो का निवडणुकीच्या आधी? निवडणूक झाल्यावर दोन महिने, किती महिने झाले? चार. गप बसल्यावर ते पैसे द्याय ना. उचे झटका आणला का म्हणले दोन मागण्या मंजूर. आता ते काय, आता जनावर माग असले मागत त्याला मी काय करू? त्यांचं आमचं वैर आहे का? अजिबात. त्यांना मुद्दाम बोलतो का? अजिबात. तुम्ही काम करा हो फडणवीस साहेब, तुम्ही काम करा, हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते. तुम्ही आमच्या आरक्षणाचा विषय मार्गे काढा, केसेसचा विषय मार्गे काढा, गॅजेट लागू करा, बोलायचा प्रश्नच येत नाही. हेच मराठी डोक्यावर घेऊन नाचते तुम्हाला. आणि तुम्ही गॅजेट लागू करा, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा, आम्ही सात करोड मराठी हार घेऊन तिथं मुंबईत येतो तुमचे. आज जाहीर सांगतोय पाटोदा गावातून, तुम्ही गॅजेट लागू करा, सात करोड मराठी मुंबईत. तुम्ही कामच करत नाहीयेत, आमच्या लेकरावरती अन्याय करण्याचा अधिकारच नाहीये तुम्हाला.
कारण शेवटी आमच्याही लेकरांना स्वप्न बघितले, आमच्याही मायबापांना स्वप्न बघितले, लेकर अधिकारी झाले. आपल्याला ते पूर्ण करायचं. एक लक्षात ठेवा, आरक्षण मिळाल्याशिवाय हटायचं नाही. पंचवीस फेब्रुवारी पर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब तीनही गॅजेट शंभर टक्के लागू करतील, शंभर टक्के. आणि आम्ही फडणवीस साहेब वाट बघतोय, पंचवीस फेब्रुवारी पर्यंत तुम्ही तीनही गॅजेट लागू करावीत ही सात करोड मराठा वाट बघतोय. डोळे लावून आम्ही मुंबईकडे बघतो, कारण तुम्ही तात्काळ शब्द वापरलेला आहे, त्याला पंधरा दिवस झाले, आणखीन आठ दिवस वाट बघतो आम्ही. तुम्ही पंचवीस फेब्रुवारी पर्यंत आमचे गॅजेट लागू करा, आमच्या गोरगरीब लेकरांचं कल्याण होऊ द्या. सात करोड मराठे तुमच्या स्वागतासाठी सज्ज झालेले, फक्त मराठ्यांचा अपमान करू नका. पंचवीस फेब्रुवारीला मराठ्यांचं आरक्षण मराठ्यांना देऊन टाका, ही तुम्हाला पाटोदा गावातून माझी विनंती. आणि मला चांगलं माहिती.